शेगाव तालुक्यातील आळसना येथील घरावर झाड पडून घराचे मोठे नुकसान. शेगावपासून अवघ्या 5 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या आळसना गावातील शिवराम बळीराम सावरकर यांच्या घरावर आज 26 मे रोजी आलेल्या अचानक वादळी पावसासह वाऱ्यासह त्यांच्या घरावर झाड पडून घराचे मोठे नुकसान झाले आहे. घरावरून टीनपत्रे उडून गेली असून घरातील संसार उपयोगी साहित्य तसेच धान्याचे मोठे नुकसान झाले आहे. अगोदरच त्यांच्या पत्नीचे निधन झाले असून घरात फक्त 3 मुली आहेत. घरामध्ये कोणतीही स्त्री नाही. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. या घटनेमुळे घराचे नुकसान होऊन कुटुंब रस्त्यावर आले आहे. नुकसानग्रस्त घराची पाहणी करून पंचनामा करून या गरीब कुटुंबाला मदत मिळावी अशी मागणी नागरिकांमध्ये जोर धरत आहे. बुलडाणा चौफेर लाईव्ह न्यूजसाठी जिल्हा प्रतिनिधी सुनील आंबोरे. अशाच नवनवीन बातम्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
खतरनाक होतो तो.
हा. लोक म्हणतात की याचे झाडं कच्चे आहेत.